जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
मी शेवटपर्यंत पक्षाकडे तिकिटाची मागणी केली, कारण मला पुन्हा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचे होते. परंतु माझ्याविरुद्ध षडयंत्र रचून माझे तिकीट कापण्यात आले. माझ्या पाठीत खंजीर खुपसून तिकीट मिळवणाऱ्यांचा प्रचार मी कसा करू शकतो, असा सवाल खासदार ए.टी. पाटील यांनी येथे केला. शहरातील कोळी महासंघाचे जिल्हाध्यक्ष तथा शहर विकास आघाडीचे नगरसेवक अण्णा कोळी यांच्या कार्यालयाजवळ रविवारी पानपोई उद्घाटन खासदार ए.टी. पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते.
अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण गेली 5 वर्ष जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे खासदार म्हणून आपण काम केलं. असं असताना देखील आपलं तिकीट कापण्यात आलं. त्यामागे नेमका कोणाचा हात होता याचा खुलासा आपण केला. तरी देखील आपल्याला बदनाम करून ज्या पद्धतीनं आपली उमेदवारी कट करण्यात आली, पण आज या मतदारसंघामध्ये स्मिता वाघ यांना उमेदवारी देण्यात आली, त्यानंतर त्यांची उमेदवारी त्या ठिकाणी कट करण्यात आली. परंतु आता जी काही 8 महिने विधानसभेला शिल्लक असताना उन्मेष पाटलांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली, या मागची नेमकी कारणं काय असू शकतात? त्याचबरोबर आपण असंही म्हटलं, असं प्रसिद्ध झालंय वर्तमानपत्रामध्ये की बा स्मिता वाघची उमेदवारी कट झाल्याने उन्मेषला उमेदवारी दिल्याने मी त्या ठिकाणी उन्मेष पाटलांचा प्रचार करणार आहे, ते माझे मानसपुत्र आहे असंही प्रसिद्ध झालेलं आहे. याबाबत आपलं काय मत आहे आणि आजच्या परिस्थितीमध्ये आपण उन्मेष पाटलांचा त्या ठिकाणी प्रचार करणार आहात का? आणि उन्मेष पाटलाच्या अनुषंगाने ज्या ज्या आपल्या संदर्भात बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत त्या बातम्यामध्ये तथ्य आहे का, त्या खऱ्या आहेत की खोट्या आहे याचा आपण खुलासा करा.
मुळात म्हणजे मी सिटिंग खासदार असताना मला तिकीट मिळावं या संदर्भातच मी पक्षाकडे प्रयत्न करत होतो आणि पहिल्यांदा जेव्हा उमेदवारी स्मिताताईंची जाहीर झाली त्या जाहीर मेळाव्यात मी पक्षांना तेच विनंती केली, आपल्या देशाचे प्रधानमंत्री आपल्याला जर मोदींना करायचे असेल तर अजून आपण फेरविचार करावा आणि शेवटच्या क्षणापर्यंत मला उमेदवारी मिळावी याकरता मी प्रयत्नशील होतो. परंतु हा किती मोठा केविलवाणापणा आहे. ज्या लोकांनी माझा गळा कापला, ज्यांनी माझ्या पाठीत खंजीर खुपसला, आज तेच माझ्या नावाने माझं समर्थन आहे, मी तुम्हाला तिकीट मिळवून दिलं, तुम्ही माझे मानसपुत्र आहेत असं म्हणून जर मतं मागत असतील तर याच्यापेक्षा अजून कुठला लाजिरवाणापणा असतो.
ज्यांनी
ज्या काही पेपरला बातम्या तुम्ही वाचता आहात या बातम्यांशी माझा काडीचा देखील संबंध नाही. परस्पर यांनी या दिलेल्या बातम्या आहेत. माझ्यावर एवढं मोठं षडयंत्र रचून माझं तिकीट कापून मी कुठल्या नाकाने प्रचाराला जाऊ म्हणून मी त्यांना विचारलं, मला कुठल्या नाकाने तुम्ही प्रचाराला बोलू शकतात, मी तुमचा प्रचार करू शकत नाही असं स्पष्टपणे मी त्यांना नकार दिलेला आहे. मी कुठल्याही प्रचार यंत्रणेमध्ये सामील झालेलो नाही आणि ह्या ज्या बातम्या देत आहेत या साफ खोट्या बातम्या आहेत. मी जनतेला विनंती करतो या अशा खोट्या बातम्यांवरती विश्वास ठेवू नका.